पालघर जिल्ह्यात सध्या पिकांवर किडीचा प्रादुर्भाव वाढत आहे. कीटकनाशक प्रतिबंधक फवारणी करताना सावधतेचा इशारा जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आला आहे. फवारणी करताना उपाशीपोटी फवारणी करणे, वाऱ्याच्या दिशेने फवारणी करणे किंवा फवारणीवेळी मास्क न घालणे यांसारख्या चुका शेतकऱ्यांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण करत आहेत. कीटकनाशकाची फवारणी करताना नेहमी पूर्ण अंग झाकणारे कपडे, हातमोजे, बूट व मुखपट्टी वापरणे आवश्यक आहे. उपाशीपोटी फवारणी केल्यास विषबाधेचा धोका अधिक असतो, त्यामुळे जेवण करूनच फवारणीस सुरुवात करावी, असा सल्ला जिल्हा कृषी विकास अधिकारी सोमनाथ पिंजारी यांनी दिला आहे. फवारणी करताना डोकं झाकणारा टोप, चष्मा, हातमोजे, बूट आणि मास्क वापरणे अत्यंत महत्त्वाचे आहे. फवारणी झाल्यानंतर कपडे बदलावेत व साबणाने अंघोळ करावी. फवारणीसाठी वापरण्यात येणाऱ्या औषधांच्या बाटल्यांवरील लेबल व सूचना काळजीपूर्वक वाचूनच वापरावे. कोणतेही औषध अंदाजे किंवा इतरांच्या सल्ल्यावरून वापरू नये. औषधाचे प्रमाण अधिक घेतल्यास फसवणूक तर होते, शिवाय पर्यावरण व आरोग्यावरही परिणाम होतो. त्यामुळे शास्त्रशुद्ध प्रमाणातच फवारणी करावी. फवारणी करताना नळीमध्ये अडथळा आल्यास तोंडाने फुंकर मारणे टाळावे. फवारणी करताना वाऱ्याची दिशा ओळखून वाऱ्याच्या विरुद्ध फवारणी करण्याचे टाळा, अन्यथा औषध श्वसनातून शरीरात जाऊन जीवघेणा परिणाम होऊ शकतो, असा इशारा कृषी विभागाने दिला आहे. शेतीसाठी कीटकनाशके फवारणी गरजेचे असले त्याचा वापर करताना थोडीशी बेपर्वाही जीवावर बेतू शकते. शेतकऱ्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने व सुरक्षिततेसह फवारणी करावी, हा आमचा आग्रह आहे, असे पालघरचे जिल्हा कृषी विकास अधिकारी सोमनाथ पिंजारी म्हणाले.